माझे नाव गणेश महादेव कुंभार, राहणार परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी टेंभुर्णी एरियात RCM fertiliser म्हणून कंपनी आहे, त्या मायक्रोटन कंपनीत काम करत आहेत. काम करत असताना जे टेंभुर्णी जे शेतकरी आहेत, 10-15 खेडे आहेत, त्या शेतकऱ्यांना मी प्लॉटवरती जाऊन पेरू असेल, केळी असेल, त्या पिकासाठी मार्गदर्शन वेळोवेळी करतो. ज्या पिकात येणाऱ्या अडचणी त्यासाठी मार्गदर्शन करतो किंवा औषध उपाय योजना सांगतो. पेरू लागवडीपासून काय काय शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे किंवा कोणती खतं औषधं वापरली पाहिजेत हे महत्त्वाचं आहे. आणि ह्यासाठी मिलीबग नावाचा रोग एक जास्त त्रास देतो, कीड मिलीबग, त्यासाठी ड्रीपमधून औषध सोडणे, फवारणी ह्या गोष्टी वेळोवेळी करणे गरजेचं आहे. आणि निमॅटोड नावाचं एक मुळी गाठी वाढतात, त्यामुळे झाड पिवळं पडून झाडाची मर होते आणि बाग अशी म्हणजे उत्पन्न देत नाही ती चांगली, <clears throat> त्याला क्वालिटी, मालाला क्वालिटी येत नाही, माल खराब निघतो. आणि त्यासाठी आपण त्याला जैविकमधून सुडो ट्रायकोबॅसिल हे वापरायला सांगितले आहे. आणि बाग फेरस डिफिशियन्सी जास्त असल्यामुळं आपण RCM कंपनीचं ह्याला मायक्रोटन भरपूर दिलेलं आहे. फेरस, झिंक, प्लॅन्टिन DF, magnesium आणि सेटिंगसाठी अमॉक्सिल आणि सनबर्निंगसाठी सिलीफास्ट, सेटिंगमध्ये कॅल्सिलिक, बोरलिक या ऑक्साईड फॉर्ममधल्या ग्रेडचा आपण वापर इथे केलेला आहे. तसेच त्यामुळे या पेरूची क्वालिटी अतिशय छान आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता पेरू, या पद्धतीने पेरूची क्वालिटी आलेली आहे. आता चालू पेरूचं हार्वेस्टिंग चालू आहे. तर या पेरूमध्ये 0% खराब माल निघतोय, पूर्णपणे सगळा माल चांगल्या क्वालिटीचा तयार झालेला आहे. हे पेरूची व्हरायटी तैवान पिंक आहे आणि ह्या पेरूच्या झाडाला साधारणतः पहिल्या वर्षाचा भार आहे, हे 2 वर्षाची झाड आहेत, 125 फॉर्म बसलेला आहे. साधारणतः एका झाडाला 30 ते 35 किलो माल निघल ह्या हिशोबानं ह्या झाडावरती माल आहे आणि सर्व माल क्वालिटीचा तयार झालेला आहे. आणि सर्व सुरुवातीपासून ह्याला RCM फर्टिलायझरचं ट्रीटमेंट भेटलेलं आहे. हा पेरूचा प्लॉट विष्णू देशमुख यांचा आहे, टेंभुर्णीमधला. आता चालूला ह्याला 50 रुपये रेट मिळालेला आहे. साधारण त्याचं उत्पन्न निघेल 50 टन माल निघेल. नमस्ते, thank you.